नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो. आपण आजचा व्हिडिओ हा स्पेशली शेतकरी मित्रांसाठी बनवत आहोत. आत्ता आपल्या इकडे सगळीकडे ढगाळ वातावरण झालेलं आहे. क्लायमेटमध्ये आतोनात चेंज होत आहे. पाऊस कुठे कुठे पडत आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकरी वर्गाने झाडावरती मोहर पकडला आंब्याच्या किंवा ज्यांची कुणाची आंब्याची झाडं आहेत किंवा अन्य फळझाडं आहेत त्यांच्या झाडांवरती बुरशीचा व किडीचा प्रादुर्भाव हा भयंकर प्रमाणात वाढलेला आहे. ऑलरेडी आंब्यावरती डिसेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान जे तुडतुडे असतात त्याचा प्रादुर्भाव असतोच, पण ह्या अशा वातावरणामुळे त्यांना अनुकूल असं वातावरण मिळाले, त्याच्यामुळे त्यांचं प्रमाण वाढतंय. तर ते थांबवण्यासाठी काय करायला पाहिजे, कुठल्या फवारण्या केल्या पाहिजेत, त्या किती दिवसांनी केल्या पाहिजेत, किती फवारण्या केल्या पाहिजेत, म्हणजे ते नुकसान होणारं जे नुकसान आहे शेतकरी वर्गाचं ते थांबेल, त्याच्यासाठी हा आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं होणारं नुकसान टाळता येणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याच्यामध्ये आपण सर्व कुठली कीटकनाशक, कुठली बुरशीनाशक, त्याच्यासोबत काय द्यायचं आहे हे आपण या व्हिडिओमधून सांगणार आहोत. आता प्रामुख्याने बघायला गेलं तर डिसेंबर ते फेब्रुवारी या महिन्यांमध्ये आंब्याच्या झाडावरती किंवा अन्य फळझाडांवरती जे आपलं तुडतुडे असतात त्यांचा प्रादुर्भाव असतोच, पण त्यांना अनुकूलित असं हे सगळं वातावरण आता बनलेलं आहे. पाऊस पडतोय, ढगाळ वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे वातावरणात एवढे बदल होत आहेत, त्याच्यामुळे त्यांचं प्रमाण आता वाढायला लागले. आणि त्या तुडतुड्यांमुळे काय होतंय तर आपल्या झाडावरचा मोहर काळा पडणे, पानांवरचं जे काळेपणा असतो, काळी बुरशी असते पानांवर ती वाढणे. हा आता आपला मोहर पाहू शकता, अशा पद्धतीने मोहर असतोय, हा पूर्णपणे काळा पडून खाली पडून जातोय हा मोहर. त्याच्यासाठी अं, आपण काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत, नाहीतर त्याच्यावरती काय आपण फवारणी वगैरे आता केल्या नाहीत तर आपलं उत्पन्न उत्पन्न जे आहे ते अगदी कमी होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यावरती फवारण्या करायच्या आहेत. आता फवारणी म्हणलं तर त्याला आपण कीटकनाशक, बुरशीनाशकची फवारणी दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये काय दिलं पाहिजे तर कीटकनाशकमध्ये आपण इमिडा क्लोरोपाइड दिला पाहिजे. इमिडा क्लोरोपाइड सतरा पॉईंट आठ एस एलचं चार एम एल दहा लिटरच्या पंपासाठी आपण घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर सल्फर ऐंशी टक्के म्हणजे ऐंशी टक्के पाण्यामध्ये विरघळणारं सल्फर जे आहे ते वीस ते पंचवीस ग्रॅम दहा लिटरच्या पंपासाठी. तसंच त्याच्याबरोबर एक बुरशीनाशक म्हणजे बावीस टीन वगैरे आपण दहा ग्रॅम एका दहा लिटरच्या पंपासाठी, हे तिन्ही पण एकत्र मिक्स करून आपण व्यवस्थितरित्या त्या मोहरावरती, त्या झाडावरती फवारायचंय, जेणेकरून ती पांढरी बुरशी असेल किंवा काळी बुरशी असेल किंवा तुडतुडा असेल हे सगळं जागच्या जागी थांबेल व तुमच्या झाडाला तिथून पुढं इजा होण्यापासून आपण थांबवू शकतो.
त्याच पद्धतीत आपण पहिली जी फवारणी देणार आहे त्याच्यानंतर चार ते आठ दिवसाच्या गॅपने तुमच्या इथं वातावरण कसं आहे, ढगाळ वातावरण आहे कसं आहे ते तुम्ही लक्षात घेऊन चार ते आठ दिवसाच्या, जास्तीत जास्त आठ दिवसाच्या फरकाने आपण दुसरी फवारणी घ्यायची. आता दुसऱ्या फवारणीमध्ये आपण जे पहिल्या फवारणीला औषधे घेतली तीच घ्यायची नाहीयेत, फक्त दुसऱ्या फवारणीला सल्फर जे आहे ते कंटिन्यू ठेवायचं आहे. अशा आपल्याला चार फवारण्या घ्यायच्यात, ज्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक फक्त बदलायचं आहे. सल्फर आहे असं चारही फवारणीला ठेवायचं आहे, वीस ते पंचवीस ग्रॅम दहा लिटरच्या पंपासाठी. त्याचबरोबर आता पहिल्या फवारणीला आपण घेणार आहे इमिडाक्लोरोपाइड चार एम एल ने. तसंच दुसऱ्या फवारणीला आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो इंडोसल्फर घेऊ शकतो, जे आपल्याला वीस एम एल दहा लिटरच्या पंपासाठी घ्यायचंय. व बुरशीनाशक जे आपण बावीस टीन घेणार आहोत दहा ग्रॅम, ते बदलून आपण ब्लू कॉपर आहे, रिडोमिल आहे, एम पंचेचाळीस आहे, असे बरेच मार्केटमध्ये बुरशीनाशक मिळतात वेगवेगळी, ती आपण घेऊ शकतो. हे आपण अशा जर चार फवारण्या आपल्या झाडावरती केल्या तर त्याच्यावरती पडणारं कीड, बुरशी ही सगळी नियंत्रित राहू शकते, ती कुठेही वाढणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ह्या सगळ्या चार फवारण्या घ्यायच्या आहेत. तुमची बाग असेल तर बागेवरती घ्या, तुमची एक दोन झाडं जरी असतील तरी त्याच्यावरती घ्या, जेणेकरून ते तुमच्या उत्पन्नात कुठेही तोटा करून देणार नाहीये, तुमचं उत्पन्न वाढवणारच आहे. त्याच्यासाठी आता सर्व शेतकऱ्यांनी पहिल्यांदा जाऊन ही फवारणी घ्यायची आहे आपल्या बागेवरती, आपल्या झाडावरती. आम्हाला कालपासून खूप सारे फोन येत आहेत, मेसेजेस येत आहेत, आमच्याकडे फोटो येत आहेत की असा प्रॉब्लेम झालाय आमच्या बागेमध्ये, तसा प्रॉब्लेम झालाय. तर तो सगळा एकंदरीत प्रॉब्लेम बघायला गेलं तर ह्या पावसामुळे आणि हे जे वातावरणात बदल होत आहेत हे याच्यामुळेच दिसून येत आहे सगळं. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी पहिल्यांदा जाऊन ह्या फवारण्या घ्या व तिथून पुढे देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा, त्याचं आपण नक्कीच तुम्हाला समाधानकारक उत्तर देऊयात. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या झाडावरती काय फवारणी घेतली पाहिजे आता लगेच हे त्यांना देखील कळेल व त्यांचा जो तोटा होणार आहे तो थांबेल किंवा तुम्ही थांबवू शकता तो होणारा तोटा. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे. त्याचबरोबर आमच्या चॅनलवरती असेच व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस अपलोड करत असतो, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे, बेल आयकॉनला हिट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आमचा व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. व हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही एक लाईक जरूर करा, म्हणजे आम्हाला देखील त्याच्यातून प्रोत्साहन मिळते. धन्यवाद.